फायनान्स अधिकाऱ्यांच्या धमकीने युवकाने केली आत्महत्या, नातेवाईकांचा आरोप. Navapur तालुक्यातील खांडबारा बर्डीपाडा येथील रहिवासी जावेद पठाण वय 24 या युवकाने आज गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. फायनान्सद्वारा आयशर ट्रक एका वर्षांपूर्वी जावेद पठाण यांनी घेतली होती. त्यात 2 हप्ते थकबाकी झाल्याने एका फायनान्स कंपनीकडून 2 महिन्यापासून धमकी आणि दबाव दिला जात होता. या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. जावेद पठाण या युवकाजवळ पैसे नसल्याने त्याने थेट टोकाचे पाऊल उचलले आहे आणि घरात गळफास घेत त्याने आपले जीवन संपवले, अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे.
मेरे बेटे को जी फाइनेंसर वाले बहुत सता रहे थे, फोन पे फोन कर रहे थे, उनकी वजह से आत्महत्या हुई मेरे बच्चे की. तो क्या करना हमने बोलो.
क्या नाम था आपके लड़के का?
जावेद खान अहमद खान पठान.
कब हुई घटना?
ये सुबह में 10 बजे.
घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घराजवळ एकच गर्दी केली होती. युवकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी खांडबारा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांतर्फे फायनान्स कंपनी व अधिकाऱ्यांबद्दल मोठा रोष निर्माण झालाय. अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, आमच्या मुलाला न्याय द्यावा, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.